नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस सप्टेंबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम जर डिप्रेशनचा मार्ग पाहिला तर ओडिशा किनारपट्टीला हे सव्वीस तारखेला डिप्रेशन तयार झालं. हे पश्चिम दिशेने वेगाने सरकत सत्तावीस तारखेपर्यंत हे विदर्भाच्या आसपास होतं. आज सकाळी पश्चिम विदर्भाच्या वाशिम भागांमध्ये वाशिम जिल्ह्यापर्यंत हे पोहोचलेलं आहे आणि साधारणतः आता साडेआठ साडेनऊच्या आसपास हे छत्रपती संभाजीनगरच्या आसपास पोहोचलेला आहे आणि हे वेगाने उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत जाईल आणि अरबी समुद्रात पुन्हा याला बळकटी मिळण्याची शक्यता आहे. आणि ज्या ठिकाणी आपण जर जवळ या ठिकाणी पाहिलं तर डिप्रेशन साधारणतः छत्रपती संभाजीनगरच्या आसपास पोहोचलेलं आहे. मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये वाऱ्याचा वेग थोडासा वाढला. इकडे दक्षिण मराठवाड्यात थोडासा वाऱ्याचा वेग वाढलेला पाहायला मिळतोय आणि सिस्टीमच्या पश्चिम भागामध्येच विशेष पावसाचे ढग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पश्चिम भागांमध्येच जोरदार किंवा मुसळधार पावसाचे ढग आहेत आणि त्याच्या पूर्वेकडे आता पावसाचे ढग ओसरलेले आहेत. त्यामुळे पूर्वेकडील भागात मराठवाडा विदर्भातील पाऊस काहीसा ओसरताना दिसतोय. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्याच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. त्या लागून असलेला अहिल्यानगरचा भाग आहे, नाशिक, धुळे, नंदुरबारकडे जोरदार पावसाचे ढग आहेत. ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपासही मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. त्यानंतर पुण्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग पाहायला मिळतात. गोव्याकडे मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. बाकी राज्यात ढगाळ हवामान बऱ्यापैकी आहे, मात्र विशेष पावसाचे ढग आता इतर ठिकाणी किंवा इतर जिल्ह्यांमध्ये दिसत नाहीत. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचे घाट, पुण्याचे उत्तरेकडील घाटाकडील भाग असतील, अहिल्यानगरचे घाटाकडील भाग असतील, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. नंदुरबार, धुळेचे पश्चिम भाग, नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा थोडासा पश्चिमेकडील भाग, अहिल्यानगर उत्तर आणि पश्चिमेकडील भाग असतील, पुण्याचे राहिलेले घाटाचे भाग, रायगड या भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस तरी काही पट्ट्यामध्ये किंवा काही भागांमध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर रत्नागिरी, पुण्याचे इतर भाग, साताऱ्याचा घाटाकडील भाग, अहिल्यानगरचे थोडेसे राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात हलका मध्यम किंवा एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार सरी होण्याची शक्यता राहील. आणि राहिलेला भाग असेल पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगरचे थोडेसे राहिलेले भाग, जालना, परभणी, बुलढाणा दक्षिण, हिंगोली, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाच्या शक्यता नाही. क्वचित एखाद्या ठिकाणी झालं तर हलका मध्यम पाऊस हा पाहायला मिळू शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.